कपट्यानं तुम्ही काय करताय ती मला कळत नाही काय? इतकं कपट असं वाटलं नव्हतं ती पण इतक्या आतल्या गाठीचं काय लय पण कपट राहणे चांगलं नसतं, शरीराला सुद्धा ते हानिकारक असतं. मन मोकळं राहावं माणसानी. काय तोंडावर एक आणि मागं एक बोलणारी अवलादी तुमच्या, आणि तुम्ही दुसऱ्याला काय सांगताय? हा क्वालिटी तुमची चांगली आहे का? दुसऱ्याच्या क्वालिटीकडे कशाला जाताय? दुसऱ्याकडे बोट केल्यावर ती पण तुमच्याकडे बोट करणार, एवढं लक्षात ठेवा. काय दुसऱ्याकडे बोट करू नका. काय तुमच्या आता बोलू खरंच मला हसू पण येत आहे. असले कसं ह्याला तर काय चांगलं बोलू काय वाईट बोलू हेच कळलं नाही मला. एवढ्या खालच्या थराला जायचं वाटलं नव्हतं, पण लय खालच्या थराला गेली, त्यामुळे ह्यांना बोलावं लागतंय. अगं बसलं की काय वाटतंय आम्हाला भेटी ती काय की आम्हाला भेटी ती काय, भेट कोणच नाही, कोण कुणाला कमी नसतं या, कळलं का? कोण कुणाला कमी नसतं या. कधी आधार तुमच्या काळात आधार दिला, आधाराचा गैरफायदा घेतला. काय मी आधार दिला, मी आजपर्यंत तुला प्रत्येक अडचणीतनं बाहेर काढलं आणि माझ्या आधाराचं बोलतीया. नवरा पण तसलाच, बायको पण तशीच
स्वार्थी फुकट खाऊ.
स्वार्थी, फुकाट खावाय ती फुकाट खाव. कालच रात्रीच मला फोन आलता कोल्हापूरवरून अण्णाचा. अण्णांनी मला सगळं सांगितलं, नादी लागू नको म्हणलं. बर म्हणलं अण्णा नाही नादी लागत, कशाला नादी लागती या? का नाही सांगितलं का नाही अण्णाने? आ लय काय सांगितलं अण्णांनी तर कोल्हापूरचं सर्कल आणि महाग जाऊन सगळीजण बघा, सगळ्याला माहित आहे, सांगायची काय सुद्धा गरज नाही.
अण्णानं तर लय सांगितलं, ते सांगितलं तर पायाखाली जमीन सरकल,
आणि लय बोलू नको, सावध हो.
तोंड उचलून
तोंडावरनं कळत नाही माणूस कसा आहे ते. काय माणूस वरनं एक असतंय आणि आत एक असतंय, त्यामुळे माणूस फसतय. तसं फसलोय आम्ही. एवढा जीव लावला, एवढा जीव लावला, टकुरीवर घेऊन नाचलो. त्यांनी काय केलं, मिर रगाडलं.
वाटलं.
हा मिर रगाडलं, मिर किती पण नखरा कर, काय माझ्याकडे लय उत्तर आहे ते तुझ्याबद्दल. समजने वाले को इशारा काफी है, काय है का नाही?
हम्म
समझने वाले को इशारा काफी है. कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, असं काम झालं आहे का नाही? का नाही?
असू दे, घे काय हौस आहे फेडून घ्यायची ते.
हा चांगलं बोलावं तोंडानं, चांगलं राहावं. दुसऱ्याला इज्जत दिली तर दुसरी इज्जत देते ती, दुसऱ्याला आरुतुरीच्या भाषा केल्यावर दुसरी पण मग बोलतच असते ती. आ जसं पेरशील तसंच उगवणार आहे.
चांगलं पेरलं तरच चांगलं बी उगवतं या. आ असर बसर पेरल्यावर उगवतं का चांगलं? नाही उगवत.
लय जमिनीच्या वर जर पेरत गेला ना एक नंबरच पीक येत.
हम्म वाटोळं माझं केलं तुम्ही आणि भाषा वापरतोय वय. काय माझं वाटोळं केलं कळत नाही काय माणसाला? तुला काय वाटलं तू काय पण करशील मला कळणार नाही काय? चांगलं समजलं होतं पण त्याच्यापेक्षा खालच्या थराला गेला आणि खालच्या पातळीला गेला तुम्ही. हम्म जावा.
माणूस मर्जीनं ग बसत,
काय मर्जी, कशाची मर्जी कसल्याला ठेवायची आहे?
पण एवढ्या खाल्ल्या थराला गेला की मर्जी आमची संपून गेली, पाक राख रांगोळी झाली. त्यामुळे आता सुट्टी देणार नाही.
सुट्टी द्यायची हो का? कसं आहे माहिती का, मा चिखलात खडा टाकले की शितडे आपल्या अंगावर उडते त्या. चिखलात खडा हाणायचा ना.
अहो आम्ही तेच म्हणतोय, घाणीत दगड घालायचं नाही, शितड्या उडवाया नाही त्या.
हम्म
पण काय करायचं, घाणच सारखी पुढं पुढं सरकलं आमच्यापर्यंत जे लागली.
आणि आमच्या नवऱ्याला सवय आहे व माझ्यापाशी बसायचं. कसं आहे माहिती आहे का, आम्ही एकामेकाला जीव लावतो, एकामेकाच्या विचारानं करतो, कष्टानं करतो, कष्टानं खातो. कोणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही. काय कोणाच्या रुपयाच्या मिंद्यात नाही. पत्र्यात राहतोय पण ताजमहल आहे आमच्या जीवाला. कळलं का? आमच्या बरोबरी तर तू कवाच करू नको. तुला हाय आयतं घर, राहा. आयतं घर आहे, फुकाटचं आहे, त्यात राह तू बिनगोरी, काही टेन्शन नाही, निवांत राहा. कष्टानं करायचं असतंय, कष्टानं करायचं असतंय, मग तोंड उचलून एवढं बोलायचं असतंय या.
विचार पण कुणाचा करू नको.
काय हातनं तर होत नाही, काय नुसतं तोंड घेताय गाय. कुठपर्यंत ग बसू, कुठपर्यंत गिळू, रोज काय ना काय पाठ नवा हायच. जा मसाला करायचा आहे का नाही? हम्म क्वालिटीच द्यायचा आहे बहिणीनं, आणि क्वालिटीच पाहिजे मालाला आपल्या पण.
जातो येतोय बाजार घेऊन.
काय क्वालिटी शिवाय देत नाही, क्वालिटी शिवाय पंधरा पंधरा किलोची ऑर्डर पडत नाही त्या. कुणाचं पण काम नाही. पण काय काय जणांच्या पोटात लागली चटणी पडायला, तीन वाटाची माती पडायला, म्हणून तर लागली ती असा खेळ करायला. काय करायचं, बघवा नाव आपल्या तर आपलंच असतं, ती बघवत नाही. काय करायचं, आपली तीच असते ती कपटी. हा, समजने वाले को इशारा काफी है. लक्षात ठेव, गाठ माझ्याशी आहे. जेवढं तू मला वाकड चालशील ना तेवढं मी तुला वाकड चालणार आहे. जेवढं तू मला चांगुलपणात बघितलंय तेवढं तुला मी वाईट काय ती सुद्धा दाखवीन. काय जेव्हा माझ्यावर बोट उचलशील तेव्हा मीच तर मागं सरणार ना तुझ्यावर बोट उचलायला. एवढं लक्षात ठेव. गरीबाच्या नादी तर लागू नको. काय गरीबाच्या तर नादी लागू नको. तुला हाय आयतं घर, निवांत राहा, कुणाचा नाद करू नको, लेकरा बाळात करून निवांत खा. कशाला कुणाला वाईट वांगाळा बोलतो या? आज तू दुसऱ्याला वाईट वांगाळा बोलले की तुला वाईट वांगाळा बोलणारे हजार जण उठणार आहे ती. त्यामुळे कुणाच्या कशाला नादाला लागतो या? हा, लागू नको बया, तुला सांगितलं या, सांगितलं नाही म्हणशील काय तू? नाही तर बघ मग मला हे माझं ही पाक सटकलंय आता, जागेवरच राहीना. ती म्हणतय काय माहितीये का, गरीब राहून तुझा गैरफायदा घ्यायला लागली ती, मन मोकळी राहून तुझा गैरफायदा तर घेतलायच काय जणांनी, ती पण घ्यायला लागली. त्यामुळं घट हो, स्वतःच्या पायावर उभं राहून काय तर करून दाखव जिद्दीनं. जिद्दीनं उभा राहिलं राहिलं म्हणलं की कुणाच्या तर बुडाला आग लागलेली आहेच, कुणाच्या तर बुडाला आग लागलेली आहेच, उठून बसलेला आहेच. काय करावं सांगा, माझं काय चुकतंय बहिणीनं तेवढं सांगा, काय चुकतंय? कष्ट करायचं तर कुणाच्या बाचं भ्यान आहे ना? मग ही व्यवसाय मी करते, मी मसाला करते, मग का पोटात दुखतंय? का सारखं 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 तीच तीच मोहर? मी ग बसली होती ना, काय विषय होता का नाही? मग कशाला एवढं पाहिजे तर नखरा अंगात? पैशाची धुंदी लय नसती, लय दिसाची नसती. काय पैसा आहे हातची मळी हाय, चार दिवसाचा पाहुणा तुम्ही पण हाय मी पण हाय, तरी माणसाला कसं राहावं ती कळत नाही. जेवढी तू माझी बदनामी करशील तेवढी तुझी पण होणार आहे. काय जेवढी तू माझी बदनामी करशील ना तेवढी तुझी पण होणार आहे, एवढं लक्षात ठेव. एवढं आल्या एवढं अण्णांनी केलं, मला केलं ते केलं, तिला पण केलं, पाहुणचार अण्णाचा मी पण चांगला केला, पण तिनं साधं चहा पे सुद्धा बोलवलं नाही, की विचारलं सुद्धा नाही. अण्णांनी किती फोन केला, साधा उचलला सुद्धा नाही. मग हेच ओळखते ना कोण काय मागचं आहे, कोण काय लेवलचं आहे, आहे का नाही? जोपर्यंत त्याच्याकडं आपल्याला गबाळ मिळतंय तोपर्यंत घ्यायचं, आणि एकदा का गबाळ बंद मिळायचं बंद झालं की बोलायचं बंद व्हायचं, असं आहे तुझं. अगं माणूस की जप कुठं तर जरा थोडी काय. आणि कसं आहे माहितीये का, चांगल्या पशीच माणूस जात, वाईटापशी माणूस जात नाही. एक ना एक दिवस खरंच सगळं बाहेर निघल. सावधानीनं राहा, एवढं सांगायचं आहे का नाही वय?
तर बघा आपल्याला रात्री पडली आहे पंधरा किलोची ऑर्डर, त्यात आहे आपल्या मुटक्या मसाल्याला सुक्या पाच किलोची, वल्ल्या पाच किलोची आणि नुसती मिरची पावडर पाहिजे पाच किलो, असं पंधरा किलो आपल्याला द्यायचं आहे. कुठं द्यायचं आहे? महाबळेश्वरला.
महाबळेश्वर ना ऑर्डर आली त्यामुळं तर आग लागती या. बघव नाही बघव नाही वय सांगायचं तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, ईर्ष्येनं कुणी काही करू द्या, जी करेल ती खाणार आहे.
तसं नाही तर ते कसं झालंय, मला गावते का तुला गावतोय, मला गावतोय. क्वालिटी ठेव घे, तुझी पण ठेव माझी पण. तुला करायचं असलं तू कर, मी नाही म्हणणार नाही. मी हे असलं काय घरातल्या घरात बोलायचं तुला कळतंय सोड, तुला नाही कळलं तुला कळतंय, खास तुझ्या.